हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, बघा मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे ही. ह्याच्यापासून आपल्याला छानशी मस्त डाळ बनवायची. ही डाळ मी आता धुवून घेणार आहे स्वच्छ आणि लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. इथे मी दोन टमाटे घेतलेले आहेत, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी सात आठ, आणि फोडणीसाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे बघा. तर आता आपण काय करूया, डाळ धुवून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, मी डाळ छान धुवून घेतलेली आहे ही. तर आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये ही टमाटा मी कट करून घेतला होता हे दोन, ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचेत आणि पाणी टाकायचे. आणि ही डाळ आपल्याला कुकरला लावून घ्यायची. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पण टाकून घ्यायची डाळीत. आणि हे आपण आता कुकरला लावा. कुकर घेतलाय मी, कुकरला लावून घ्यायचे आणि आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या ह्याच्या. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅस चालू केलाय आणि कुकर गॅसवर ठेवते. आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या त्याच्या. नंतर आपण गॅस डाळ शिजली का बघूया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली डाळ मस्त शिजलेली आहे. तर आता आपल्याला हिला जरा फेटून घ्यायची चांगली अशी, बघा. तर आता आपण डाळीला फोडणी देऊया. चला पाहू शकता मैत्रिणींनो, पातेलं मी ठेवले गॅसवर आणि पातेलं आपलं खूप छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, मोहरी टाकायची एक चमचा. मोहरी आपली छान तडतडली की जिरं टाकायचे बघा अर्धा चमचा. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे आणि मिरच्या आणि लसूण तो टाकून द्यायचा आहे. हे छान हलवून घ्यायचे बघा. आणि अगदी थोडीशी आपल्याला हळद टाकायची. आपण डाळीमध्ये शिजताना हळद टाकली होती, अगदी थोडी टाकायची आणि हे छान हलवून घ्यायचे बघा.
वरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकायची. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आता ही डाळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. जशी आपल्याला डाळ जितकी करायची पातळ घट्ट त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकून घ्यायचे बघा. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे डाळीमध्ये. थोडंसं पाणी अजून टाकते मी. आणि आपल्याला आता काय कोथिंबीर टाकायची, बारीक चिरलेली मी फोडणीला बघा, फोडणीला तर टाकलेली आहे पण वरून पण टाकायची, दिसायला पण छान दिसते डाळ आपली. आणि आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची चांगली. बघा डाळीला छान उकळी आलेली आहे मस्त आणि आपली डाळ आता झालेली आहे. तर माझ्या डाळीची रेसिपी ही तुम्हाला कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.